नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर अनेक लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जर पैसे असतील आणि तुमच्याकडे व्हॉट्सअप असेल तर अनेक लिंक आणि व्हिडिओच्या माध्यमातून हे पैसे परत घेतले जात आहेत, म्हणजे त्यांना फसवणूक केली जात आहे आणि हे पैसे त्यांचा अकाउंट हॅक केलं जात आहे. तर यामध्ये कोणकोणत्या पद्धती आहेत तर या आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मोफत रिचार्ज योजना, म्हणजे प्रधानमंत्री मोफत रिचार्ज योजना अशा प्रकारचे मेसेज पाठवले जात आहेत आणि खाली लिंक दिलेली आहे, 80 दिवसांचा मोफत रिचार्ज करा अशा प्रकारचं सांगितलं जातं. तर यावर लिंकवरती तुम्ही क्लिक केलात तर तुमची संपूर्ण पर्सनल डिटेल मागितली जाते आणि याच्यावरून तुमचा पर्सनल डेटा हॅक होऊन तुमच्या बँक खात्यातील पैसे रिकामे केले जाऊ शकतात. त्यामुळे जर अशी लिंक आली तर सावध राहा. आणि दुसऱ्या प्रकारची फसवणूक म्हणजे तुम्हाला अनोळखी व्यक्तींकडून कॉल येतो आणि त्यांच्याकडून काही ठराविक रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केल्याचे सांगितले जाते आणि तसंच टेक्स्ट मेसेज देखील तुमच्या मोबाईलवरती येतात, परंतु पैसे क्रेडिट झाल्याचे मेसेज येतात, परंतु प्रत्यक्षात पैसे जमा केले जात नाहीत आणि ही अमाऊंट परत मागवली जाते. महिलांना वाटतं की आमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, मेसेज पाहिले जातात आणि त्यामुळे ही अमाऊंट त्यांच्याकडून परत पाठवली जाते, परंतु प्रत्यक्षात कोणतेही पैसे जमा केले जात नाही आहेत. तुमच्याच अकाउंटमधले पैसे त्यांना ट्रान्सफर करून तुमची फसवणूक केली जाते. तर अशा प्रकारचे कॉल देखील सध्या मोठ्या प्रमाणावर येत आहेत. तर तिसरी महत्त्वाची बाब म्हणजेच पार्सल. तर तुम्ही ऑनलाईन पार्सल मागवत असा, ऑनलाईन ऑर्डर करत असा तर काही वेळेस अनोळखी पार्सल तुमच्या नावाने पाठवली जाते आणि सदरची ऑर्डर कॅन्सल करण्यासाठी तुमच्याकडून OTPची मागणी केली जाते. OTP तुम्ही जर शेअर केला तर तुमचा संपूर्ण डेटा ॲक्सेस त्यांच्याकडे जातो आणि तुमच्या बँक खात्यातून हे पैसे रिकामे केले जातात. त्यामुळे अशा प्रकारे या फेक अफवांपासून सावध राहा आणि जर तुम्हाला कॉल आला किंवा अशा प्रकारचे फेक मेसेज आले तर यांच्यापासून तुम्ही दूर राहा, जेणेकरून तुमचा मोबाईल सेफ राहील. जेणेकरून सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही कोणताही OTP कोणालाही शेअर करू नका. अशा प्रकारे तुम्हाला काळजी घेता येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.